Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
मुकुंदनगर भागातील रखडलेल्या विकासाला चालना देण्यासाठी 5 वर्ष कठोर परिश्रम घेऊन बाबा खान यांनी मुकुंदनगरचा विकास केला आहे. मुकुंदनगर भागात अनलिमिटेड रस्ते बनवत बाबा खान यांनी इतिहास रचल्याचं म्हणत बाबा खान यांना मुकुंदनगरचा गडकरी म्हणून देखील अनेकांनी संबोधलं होतं. पण अशातच बाबा खान यांच्या विकासात्मक धोरणाला विरोधकांनी धारेवर धरत नागरिकांची गैरसोय केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची घोषणा होताच आता पुढाऱ्यांच्या पिंढाऱ्यांना जोर आला आहे. निवडणुका लागताच आता एकाच प्रभागातून अनेक भावी उमेदवार इच्छुक आहेत. निवडणुकीच्या तोंडावर एकमेकांच्या अडचणी वाढवणे, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणे अशा अनेक घटना राज्यात घडत आहेत. अशातच आता महाराष्ट्र लेव्हलला सुरू असलेलं सुडाचं राजकारण Nagar शहरात सुरू झालंय. मुकुंदनगर भागातील तब्बल 90 लाखांची कामे काही विरोधकांनी गायब केल्याचा आरोप बाबा खान यांनी केलाय. मागील अनेक वर्षांपासून बाबा खान यांच्या नेतृत्वात ख्वाजाजी फाउंडेशन आणि बाबा खान मित्र मंडळाच्या वतीनं सामाजिक कामे केली जातात. त्या सामाजिक कामामधूनच जनतेची सेवा करत असल्याची पावती म्हणून नागरिकांनी बाबा खान यांच्या मातोश्रींना महानगरपालिकेत नेतृत्व करण्याची संधी दिली आणि त्यांना नगरसेवक बनवलं. आता याच मुकुंदनगर भागात तब्बल 10 ते 11 रस्ते, अंदाजे 90 लाखांची कामे आता बाबा खान यांच्या विरोधकांनी अडचणीत आणलेत. बाबा खान यांच्याशी राजकीय दुश्मनी काढण्यासाठी विरोधकांनी सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी वाढवल्यात. सध्या पावसाच्या रोजच्या हजेरीमुळे मुकुंदनगर भागातील रस्ते आणि गटारी तुंबत आहेत. बाबा खान यांचा पराभव करण्यासाठी या विरोधकांनी या कामांमध्ये खो घातल्याचा आरोप बाबा खान यांनी केलाय. बाबा खान यांनी महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदनाद्वारे रस्त्याचं काम मार्गी लावण्याची विनंती केली आहे. आता बाबा खान यांच्या विरोधात मतदान करून नागरिक स्वतःचं नुकसान करतील की मुकुंदनगरच्या विकासासाठी काही दिलसे बाबा खान फिरसे चा नारा देतील हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. पाहुयात काय म्हणाले बाबा खान.
आज महानगरपालिकेमध्ये यशवंत डांगे साहेब आयुक्त यांना मी निवेदन दिलं. निवेदन ह्या बाबतीत होतं ते मुकुंदनगर वार्ड नंबर 3 सुमारे 8 महिने झालेले माझ्या कामाची वर्क ऑर्डर झालेली. दलित इतरमध्ये माझे कामं होते, ते कामाची वर्क ऑर्डर मंजुरी घेऊन मी त्याचे टेंडर बिंडर सगळे भरलेले आहे. तरी आता मी वारंवार इकडं पालिकेमध्ये येतो, त्यांना विचारणा करतो का भो माझ्या कामाचं झालं आहे काय? त्यांचं म्हणणं असं आहे, आज या उद्या या, मला फक्त टाळमटाळ करत आहे. या महानगरपालिकामध्ये इंजिनियर, सिटी इंजिनियर जे आहे, जे क्लार्क आहे, यांनी कोणाकडून आर्थिक घेवाण घेवाण केलेलं आहे. यांनी पैसे पाणी खाऊन माझ्या कामाला हुक लावलेलं आहे. आणि जे हुक ज्यांनी लावलं, जे इच्छुक उमेदवार आहे, मला माहीत आहे त्याला ते कोण आहे, त्याला माझ्या विरुद्ध उमेदवारी करायची आहे. मी त्याचं नाव आज काय घेणार नाही.
पण मी माझ्याकडं सगळं पुरावे त्याच्या नावाचे, त्यांनी कोणाला पैसे दिले, त्यांच्याकडून कोणी पैसे खाल्ले आणि माझ्याकडं वर्क ऑर्डर आहे. शासनाने मला प्रारंभ आदेश काढलेले, आदेश काढल्यावर पण माझे ते म्हणतात तुमचे फाईल घाट झाले, तुमचे फाईल आमच्याकडं आहेच नाही. माझे फाईल तुमच्याकडं नाही आहे, पण जे इकडं कम्प्युटर महानगरपालिकेमध्ये सर्व्हर असतो त्या सर्व्हरमध्ये ते पूर्ण डाटा अवेलेबल असतो. मी 7 ते 8 महिने झाले मी गप्प बसलो. आयुक्त साहेबांना आज मी निवेदन दिलं, माझ्याकडं ते कामाची वर्क ऑर्डर आहे. आता जे जे काम आहे ते काम जे आहे ना ते काम आहे मरियम मस्जिद अंतर्गत 16 लाख रुपये. त्याच्यानंतर लक्ष्मी ट्रान्सपोर्ट गल्ली दगडीचाळ ते काम आहे 24 लाख रुपये. त्याच्या मागची गल्लीचं काम आहे आणि भाई जरीवारा गल्ली हे गल्ली आहे. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला एक मानतो मी अक्सा मस्जिद ही दगडी खालचा भाग आहे, तिथलं एक 16 लाख रुपयाचं हे काम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बोलतो मी फिरोजिया दवाखाना हॉस्पिटल. त्याच्यानंतर जे सारा कॉलनीची पुढची जी लाईन आहे सादिक भाई कॅन्टीनवाले हरिभाऊ ठोंबे, त्याच्या पुढचे जे आमचे मित्र आहे आज्जू मज्जू म्हणून विखे पाटील शाळा आहे, तिथलं एक कॉन्क्रिटीकरण आहे. त्याच्यानंतर फातिमा की बच्ची किस क्या नाम है, लर्निंग क्राउड शाळा, तिथं लहान लहान मुलाची शाळा आहे, तिथला त्यातला एक रोड आहे. असे सुमारे माझे 90 लाख रुपये कामाची ही वर्क ऑर्डर आहे. त्याच्यानंतर वर्क ऑर्डर झाली, त्याच्यानंतर आम्ही डिपॉझिट भरलेले हर कामाचे जे पैसे जे आहे 34,000, कोणाचे 50,000, सुमारे ही जे पैसे हे आम्हाला आमच्या खिशातून भरावं लागतात. आता यांनी काय केलं, मी माझ्याच लायसनवर ज्याचं जे लायसन आहे त्याच्यावर जे मी काम टाकलेले आहे त्यालाही यांनी बोदरेशन टाकलं का तू ह्याच्यामध्ये जास्त पडू नको, आता तू जर का पडला तर तुला पुढचे जे काम आहे तुझे ते कामामध्ये आम्ही तुम्हाला अडथळा घालू, असे यांनी हे बोदरेशन केलं. आणि मला एकच सांगायचं आहे, हे इलेक्शन हे राजकारण हे साईडला ठेवायचं असतं. हे जे हे नागरिकांसाठी जे गैरसोय होती त्यांच्या मी विकासासाठी मी काम आणले होते, त्याच्यासाठी मी लय मेहनत केली होती. हे ज्यांनी पण केलेले आहे घाणेरडं राजकारण केलेले, हे असे घाणेरडे राजकारण तुम्ही करू नका. आणि आता इलेक्शन आले तर झुली फैलवून हे लोकांना मतं मागणार आहे. आता मला सगळं माहिती आहे कोणी केलेलं काय केलेलं आहे. तू काळजी घेऊ नको बाबा, तुझं नाव मी बरोबर डिक्लेअर करतो. तुला तू कशी उमेदवारी करतो ना माझ्या विरुद्ध, त्याशी उमेदवारी नाही करा, ती भिकार चाले म्हणतात याला. हे खालच्या पातळीवर जाऊन यांनी राजकारण केलेलं आहे. हे माझ्या नजरमध्ये एक नंबरचे निर्लज्ज लोक आहे. हे लोकांच्या सोयासाठी राजकारणासाठी लोकांच्या कामामध्ये हे अडथळे टाकू राहिले, इथं येऊन पैसे देऊ राहिले. आणि मी जे कायद्याच्या दृष्टीने मी बरोबर कायद्याच्या चौकट्यामध्ये माझ्याकडे वर्क ऑर्डर आहे, माझ्याकडे टेंडर आहे आणि मी पण इकडे 5 वर्ष काम केलेले आहे महानगरपालिकेमध्ये. मी याच्यापूर्वी पण कमीत कमी 4-5 कोटी रुपयाचे कामं केलेले. ह्याच्यामध्ये आता मला काय करायचं काय नाही, जेवढा मला ह्याच्यामध्ये खोलमध्ये जाता येणार मी नागरिकांसाठी जाणार आहे.
आणि सदर माझे आता मी आज डांगे साहेबांना निवेदन दिलं, सदर आता माझे कामाला सुरुवात जर का यांनी काही केली नाही तर मी स्वतः माझ्या जीवाचं ह्या आयुक्ताच्या कॅबिनमध्ये काहीतरी वेगळं काहीतरी चित्र मी घडून आणणार आहे. आणि ह्याचा जे काही जबाबदार असेल याला सिटी इंजिनियर आणि आयुक्त साहेब राहणार आहे. मी नागरिकांसाठी जे मला पाऊल उचलता येईल मी तेव्हा पाऊल उचलणार आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.